Preview, preview.
प्राध्यापक डॉक्टर छबुराव भांडवलकर सर साहित्याच्या प्रांतातलं खूप उत्तम. जगाच्या सगळ्या प्रेरणा जिथे नतमस्तक होतात अशा क्रांतिबा ज्योतिबा फुलेंना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण मान्यवरांच्या वतीने या ठिकाणी आज Kumar Salve सरांना विनंती करतो की आपण आदरणीय डॉक्टर जीवन आणि तितकंच देखणं असं हे व्यक्तिमत्व, जितका रंग श्वेत आहे अंतःकरणी तितकंच श्वेत असणारे आदरणीय राजपूत सर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आहेत. आणि आमच्या मनातले खासदार हे पुन्हा मी या ठिकाणी उल्लेख करतो, कारण की कायमच्या शक्ती घेऊन अविरतपणे पुढे होत राहू, जात राहू या सदिच्छा आम्ही तुम्हाला या ठिकाणी व्यक्त करतो. योग आला आणि आज निळे प्रतीक परिवाराचा हा अतिशय देखणा सोहळा आणि या देखण्या सोहळ्यामध्ये हे देखणे व्यक्तिमत्व आज या ठिकाणी उपस्थित राहिलं. जरा सगळ्यांच्या जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. कामही सम्राट अशोकाच्या विचाराला अभिप्रेत असणार अशा आदरणीय येरेकर साहेबांचा सन्मान आपण या ठिकाणी करतो. जरा सगळ्यांच्या जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. समीक्षा असेल, साहित्य असेल, एम एच्या अभ्यासक्रमामध्ये सरांची झुंबर नावाची कादंबरी, अशा आदरणीय गुरुवर्य छबुराव भांडवलकर सरांचे हे स्वागत आपण अतिशय त्याचं एकमेव कारण म्हणजे आदरणीय गुरुवर्य ऋषिकेश कांबळे सर जेव्हा जेव्हा निळे प्रतीकला कोणताही प्रश्न निर्माण झाला आणि ते पंचशील असणारा गमछा देऊन आपण त्यांच्या या ठिकाणी स्वागत करतो आहोत. आपल्या जरा सगळ्यांच्या जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि मी शुभेच्छा देऊया आणि निळे प्रतीक परिवाराचा वर्धापन दिवस त्याही निमित्ताने आपण त्यांना शुभेच्छा देऊया. जरा या दोन्हीही अतिशय जिंदादिल जोडीसाठी जरा सगळ्यांच्या जोरदार टाळ्या होऊ द्या. चेहऱ्यावरती घेऊन इतरांच्या दुःखांना निरस्त करण्याचं काम ही जोडी करते आहे. त्यांचं नाव विद्या आणि रतनकुमार आशा आणि मॅडमच्या कामामध्ये असणारा अशोक असाच हा पुढे पुढे गती. औरंगाबादच्या उच्च न्यायालयामध्ये ज्या नाम गुरुवर्य छबुराव भांडवलकर सर, आदरणीय अशोक येरेकर सर, आदरणीय निंभोरे सर, आदरणीय रतनकुमार साळवे सर यांच्या वतीने या ठिकाणी करतो. जरा सगळ्यांच्या जोरदार टाळ्या सर मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आदरणीय जयश्री ढाकरके यांना विनंती करतो की आपणही सर आपणही समोर या, दोघांच्या समोर आपण हा पुरस्कार या ठिकाणी ठेवूया. क्रांतीज्योती या ठिकाणी करतो. या वयातही त्यांचा असणारा उत्साह, या वयातही त्यांची असणारी ऊर्जा.
मी त्यांच्या मुलालाही विनंती करेन की आपणही आपल्या आई बाबाच्या समवेत या ठिकाणी थांबायचे आणि हा पुरस्कार या ठिकाणी स्वीकारायचा. सगळ्यांच्या जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. ही माणसं खूप निर्लेप अंत निर्भय आदरणीय अण्णासाहेब देठे पाटलांसाठी जरा सगळ्यांच्या मनाच्या देठापासून जोरदार टाळ्या झाल्या. साहेबांचा सन्मान आपण या ठिकाणी करतो, एक डॅशिंग पोलीस अधिकारी म्हणून आणि गुन्हेगारांना ज्यांचा थरकाप नेहमी असतो अशा क्षीरसागर साहेबांचा सन्मान आपण या ठिकाणी करतो. जरा सगळ्यांच्या डॅशिंग टाळ्या झाल्या तर खूप डॅशिंग असा आनंद तुम्हाला, मला आणि देवाचं याच्या खुशाल टाळ्या झाल्या पाहिजे. खुशी वानखेडे हा पुरस्कार या ठिकाणी स्वीकारते. तुमच्या आईला
त्यांची जे पण सक्सेस आहे, फिफ्टीन्थ अॅनिव्हर्सरी आहे त्याची, तर I would like to congratulate them and thank them. Thank you.
आहे, सगळ्यांच्या जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सबू महाविद्यालयामध्ये गुरुवारी ऋषिकेश कांबळे सरांच्या आधिपत्याखाली, गुरुवारी डॉक्टर किशोर शिरसाट सरांच्या आधिपत्याखाली मला शिकता आलं आणि आज माझ्या महाविद्यालयाच्या डॉक्टर प्राध्यापक जी जी राजपूत सर, एक प्राध्यापक आणि एक वकील.
सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी प्रेरणा मिळेल. त्यांच्यासाठी आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतो. सर्वप्रथम या कार्यक्रमाचे उद्घाटक डॉक्टर.
श्री आनंद वाटत आहे. आणि पंधरा वर्ष सतत वृत्तपत्र निळे प्रतीक आपण हे चालवलं आणि आज त्याचं सर्वांच्या साक्षीने आपल्या या ठिकाणी दैनिकामध्ये रूपांतर देखील झालेलं आहे. तर हे सांगताना मला अतिशय आनंद वाटतोय की आपण सर्वांच्या सहकार्यामुळेच आणि समाजाच्या पाठबळामुळे, मित्र आप्त सख्यांच्या पाठबळामुळेच मी आज हे पंधरावं वर्ष वर्धापन दिन साजरा करू शकलो, त्याबद्दल मला मनस्वी खूप आनंद वाटतोय. मी आजच्या क्षणी मी सर्वांचे आभार व्यक्त करतो की जे जे आज पंधरा वर्षापासून माझ्या पाठीशी उभे आहेत त्या सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि यापुढेही त्यांची अशीच साथ मिळावी ही देखील त्याच्याकडून अपेक्षा करतो. धन्यवाद.